माझं नाव बाबुराव बाप्पू गायकवाड, राहणार मुक्काम पोस्ट पानोली, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. Cummins India thumb creative यांच्यामार्फत गावात जे प्रशिक्षण झालं त्यामध्ये आम्ही सामील झालो आणि त्यांनी गाय गोठ्याचं प्रशिक्षण घेतलं. प्रशिक्षण घेतलेले डॉक्टर आमच्या गोठ्यात आले. आमच्या एका गायीला जरा थोडा प्रॉब्लेम होता, ते शेण वगैरे गॅस पकडायचे, तर डॉक्टरांनी एरंडल तेल म्हणून आम्हास वापरण्यासाठी वापरलं. त्यासाठी एक 30-35 रुपये आम्हाला खर्च झाला आणि एक दोन वेळेस 10-10 ml आम्ही वापरलं होते, तर एकदम चांगल्या पद्धतीने फरक झाला. आणि सुरुवातीला ती गाय खायची पण कमी, नंतर त्यानंतर गॅस बीस पचन व्यवस्थित झाल्यावर खायला पण व्यवस्थित लागली आणि दूध पण वाढलं.
हां.
तुम्ही मागाशी सांगितलं हे सगळं अनुभव, म्हणून आम्ही इथं आलो.
आहे.
आता याच्यामध्ये तुम्ही एरंडेल तेल पूर्ण गावातनं आणलं का घरी होतं?
नाही नाही, मेडिकलमधून आणलं होतं.
मेडिकलमधनं आणलं. पण मग डॉक्टरला बोलवायला लागलं का?
नाही नाही
नाही नाही.
म्हणजे डॉक्टरचा काही खर्च झाला नाही त्याच्यामुळे, है ना?
नाही नाही.
नाही नाही.
हा, आणि परत वेळ वाचला. किती दिवसात गाय दुरुस्त झाली?
2 दिवसात.
2 दिवसात. आणि आता खाणं पिणं व्यवस्थित करायला लागली नेहमीप्रमाणे.
हां हां.
हा, दुधामध्ये फरक पडला म्हणजे किती फरक पडला, काय कसं?
दुधामध्ये एक 3-4 लिटरचा फरक झाला ना.
3-4 लिटरचा फरक झाला त्यामुळे, म्हणजे 3-4 लिटर दूध एका गाईचं वाढलं लगेच.
हां, वाढलं ते.
आणि आत्तापर्यंत काही प्रॉब्लेम?
नाही नाही, काहीच नाही.
नाही.
आता जवळपास किती एक महिने किती झाले ते एरंडेल देऊन?
ते जवळजवळ 7-8 महिने झाले.
7-8 महिन्यापासून मग नंतर काही एकदाही प्रॉब्लेम आला नाही आणि
नाही नाही.
नाही नाही, काहीच नाही.
3 लिटर दूध साधारणपणे रोजचं वाढलेलं आहे.
हां, 3-4 लिटर रोजचं.
धन्यवाद.
ओके.
चालेल.